म्हणजे नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि माझ्यासोबत आहेत माझे भाऊ किशोरभाऊ कापसे आणि माझे बाबा आहे वसंतरावजी कापसे.
नमस्कार.
तर मंडळी, हे जे माझं हिवरा दरणे येथील गावखारी शेत आहे, जे की हिवरा दरणे ते कळंब रोडवर मार्गे आष्टी आष्टी फाटा. तर ह्या शेतामध्ये मी ही जे अंकुर कंपनीची 13-7 म्हणून व्हेरायटी लावलेली आहे, तर ही व्हेरायटी मी पहिल्यांदा लावलेली आहे आणि ही कंपनीची नवीन जात आहे, यावर्षी मार्केटला नव्हती. तर त्यांनी सॅम्पल डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट, ज्याला ट्रायल प्लॉट आपण म्हणतो, प्रात्यक्षिक प्लॉट आपण म्हणतो, तर याच्यासाठी कंपनीनं एक ह्या भागामध्ये कळंब तालुक्यामध्ये मला 1 एकरासाठी 2 किलो बियाणं त्यांनी दिलेलं होतं. आणि ह्या 2 किलो बियाणामध्ये मी इथे 7 फुटाचे माझे बेड आहे आणि सिंगल तास इथं या ठिकाणी तुरीची लागवड केलेली आहे. तर दोन झाडातलं जे अंतर आहे ते आहे दीड दीड फूट, 1.25 फूट किंवा 1 फूट अशा अंतराचं. आणि एका ठिकाणी 4-5 4-5, 3-4 3-4 बिया लावलेल्या आहे. आणि आज जर पाहतो म्हटलं शेतात कुठं 2, कुठं 3, कुठं 4 असे झाडं आहे. तर मंडळी, सर्वप्रथम मी अंकुर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचं हार्दिक अभिनंदन करू इच्छितो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. ते याच्यासाठी की ही जी अंकुर 13-7 त्यांनी जात काढलेली आहे आणि जी माझ्या अभ्यासामधून, जे की मी आता गेले 30 वर्ष या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे, पाहत आहे, शेती करत आहे आणि आजपर्यंत वेगवेगळ्या तुरीच्या जाती मी लागवड केलेल्या आहे. कोणत्याही कंपनीचं काही नवीन वाण असलं की ते मी शेतामध्ये पहिल्यांदा लावतो, परंतु ही जी अंकुरची 13-7 व्हेरायटी आहे हे मला सर्व वाणापेक्षा चमत्कारिक वाण वाटली, म्हणून मला कंपनीचे धन्यवाद या ठिकाणी द्यायचे आहे. कारण शुद्ध बीजापोटी फळं रसाळ गोमटी असं जे म्हणतात, संतांनी जे सांगितलं होतं, अगदी त्याचप्रमाणे शेतीमध्ये सुद्धा बियाणं जर चांगलं असेल तर त्याला उत्पादन चांगलं येते. आणि ह्या अंकुर 13-7 तुरीच्या बाबतीत जर पाहतो म्हटलं तर ही चमत्कारिक याच्यासाठी आहे की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जर पाहतो म्हटलं किंवा भारतामध्ये जो काही तुरीचा शेतकरी आहे हा कोरडवाहू शेतकरी जवळजवळ 75% आहे आणि 25% शेतकऱ्याकडे कुठंतरी ओलीत आहे. आणि आजपर्यंत ज्या आम्ही जाती तुरीच्या लागवड करत होतो तर त्याच्यामध्ये काय व्हायचं की जून महिन्यामध्ये आम्ही मृगाचा पाऊस पडल्यानंतर कोरडवाहू तूर लागवड करायचो आणि त्याच्यानंतर ही तूर कापायला यायची जानेवारीच्या 15 तारखेच्या पुढे, 15 जानेवारी ते 30 जानेवारीच्या दरम्यान आमची तूर कापायला यायची. म्हणजे कोरडवाहूमध्ये काय व्हायचं की एखाद दिवस पाऊस जर लवकर गेला तर त्यामुळे काय व्हायचं की कुठंतरी 4-4 10-20 10-20 शेंगा एका डाखाळ्याला अशा लागायच्या. कोरडवाहूमध्ये माडी तूर लावल्यानंतर 4-5 क्विंटलपर्यंत 6 क्विंटलपर्यंत त्याचं उत्पादन यायचं.
कारण पाऊस जर लवकर गेला तर वरचा जो शेंड्यावरचा जो शेवरा आहे तो तसाच राहायचा. आज जर याला पाहतो म्हटलं तर शेंड्यापर्यंत याला असा माल लागलेला आहे. असा माल आम्हाला म्हणजे बाकी जाती ज्या आहे, कारण आता बाकी जाती जर पाहतो म्हटलं तर अजून 1-1.5 महिना 1.75 महिने ते कापायला यायला वेळ आहे. रेग्युलर जातीपेक्षा एक महिना अगोदर येणारी ही जात आहे. म्हणजे असं समजा की ही तूर मी जून महिन्यामध्ये लागवड केलेली आहे 20 जूनला, आणि आता नोव्हेंबर महिन्याची आज 29 तारीख आहे आणि आता हे 10-12 दिवसात 15 दिवसामध्ये हे कापायला येणार आहे. आणि सोयाबीन काढतो त्या पिरियडला वरचा पाऊस आला, तर त्या पावसामुळे काय झालं की तूर ह्या लेट गेल्या. कारण बऱ्याचदा आपण सुद्धा अनुभवता, पाऊस आल्यानंतर तूर हे लेट जाते, 15-20 दिवस 10-15 दिवस लेट जाते. तर आलेला हा उशिराचा पाऊस, त्याच्यामुळं हे तूर माझीवाली जवळजवळ 20-25 दिवस लेट गेली. नाहीतर आज 29 नोव्हेंबरला किंवा डिसेंबरच्या 2-3 तारखेला माझी तूर हे कापायला आली असती. मग आता याच्यावरून विचार करा की ही जी जात आहे कोरडवाहू शेतकऱ्याला डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यात किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यात जर तूर कापायला आली तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट, चांगलं वाण कोणतंच नाही. कारण त्या जमिनीतल्या वरच्या पावसाच्या ओलाव्यावरच हे उत्पादन देते. आता एकंदरीत ह्या जातीचं जर वैशिष्ट्य पाहतो म्हटलं तर ही जात मर रोगाला प्रतिकारक वाटली. कारण इथं संपूर्ण हे शेत जर पाहतो म्हटलं आपण तर याच्यामध्ये कुठंच मरीचं झाड इथं प्रमाण दिसलं नाही. त्याच्यानंतर दुसरं एक वैशिष्ट्य असं की ही जात उभट वाढणारी असल्यामुळं हिला आपल्याला झाडाची संख्या वाढवायला खूप चांगलं जात आहे. कसं की कोरडवाहू शेतामध्ये 3 फुटाचे सारे फाडायचे, 2 तास लावायचे, 1 तास सोडायचं, 2 तास लावायचे, 1 तास सोडायचं. अशामध्ये काय होते की 3 बाय 6 बाय 1 अशा अंतरामध्ये जर आपण ह्या तुरीची लागवड कोरडवाहूमध्ये केली तर काय होईल की झाडाची संख्या भरपूर राहून आपल्याला उत्पादन 8 क्विंटलपासून तर 12 क्विंटलपर्यंत त्या अंतरावर ही जात उत्पादन देणार म्हणजे देणारच. कारण की झाडाची संख्या भरपूर राहते. दुसरं ह्या जातीचं वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे 4 दाण्याच्या शेंगाचं प्रमाण आहे आणि लवकर येऊन जाते. दुसरी एक गोष्ट जे की नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये धुयारी खूप पडते. दरवर्षीचा जो आपला विदर्भाचा भाग आहे आता किंवा आमच्या कळंबचा जो यवतमाळ जिल्ह्याचा जो भाग आता नेहमी आम्ही पाहतो, नदीकाठचे गाव असल्यामुळे किंवा ओव्हरऑल सगळीकडे धुयार जास्त पडते आणि धुके धुयारीनं काय होतो की बार हा करपतो, बार गळतो, बारीक चलपसुद्धा गळते. तर ही जात आपल्याला नोव्हेंबर एंडिंगपर्यंत कापायला येत असल्यामुळं त्या धुयारीमुळं ह्या पिकाचं नुकसान होत नाही, जे की लेट येणाऱ्या वाणाचं नुकसान होऊन जाते. दुसरी एक गोष्ट, ही जात लवकर येत असल्यामुळं ही झाला आता कोरडवाहू शेतकऱ्यासाठीचे फायदे. याच्यानंतर हिला समजा एकरी 8-10 क्विंटल आपण तुरीचं उत्पादन घेऊन घ्यायचं आणि नोव्हेंबर एंडिंगला किंवा डिसेंबर पहिल्या हप्त्यामध्ये हे शेत खाली होणारच आता. आणि खाली झाल्यानंतर याच्यामध्ये जर आपण हे तुरीचं पीक काढलं आणि याच्यावर जर आपण गहू लावला तर समजून चला 8-10 क्विंटल तुरीचं उत्पादन आणि त्याच्यानंतर 15-17 क्विंटलपर्यंत गव्हाचं उत्पादन, हे दोन्ही पीक आपण घेऊ शकतो. याच्यानंतर जर बागायती शेतकऱ्यासाठीचा पुढचा फायदा असा की बरेचदा काय होतं की समजून चालला आता तुरीचं शेत आहे आणि याच्यानंतर पुन्हा पुढच्या वर्षी तुरी लावल्या किंवा एखादी शेतकरी सोयाबीन निघाल्यानंतर त्याच्यात तूर राहते, तूर काढली आणि पुढच्या वर्षी समजा पुन्हा सोयाबीन तूर घेतो किंवा एखादी शेतकरी सोयाबीन नंतर चना घेतो, पुन्हा सोयाबीन चना, या ज्या पीक पद्धती आहे आपल्या, तर ह्या पीक पद्धतीमुळे काय होऊन राहिलं का एकाच प्रकारचे पिकं आपण सारखे त्या शेतात टाकल्यामुळं जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात वाढून राहिला असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण कसं होते की एकच पीक जर आपण शेतामध्ये लावलं, जो की माझा हा 30 वर्षाचा शेतीतला अनुभव आहे, एकच एक पीक लावल्यानंतर त्याला जास्तीत जास्त प्रमाणात एकाच प्रकारचे अन्नद्रव्य हे जास्त ओढते आणि एकाच प्रकारची बुरशी हे जास्त प्रमाणात त्या जमिनीमध्ये येते. पण ही जी अंकुरची 13-7 जात आहे ही लावल्यानंतर आपण समजा त्यामध्ये तूर काढून टाकली, गहू लावला, गहू लावला म्हणजे काय की दुसरं पीक आलं. आणि गव्हाचा बिवड हा आपला शेतकरी बांधवांना पण माहिती आहे की अतिशय सुंदर बिवड असतो. म्हणजे वेगवेगळे पिकं, पुढच्या वर्षी पुन्हा अंकुरची 13-7, त्याच्यावर पुन्हा गहू, आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मंडळी हे जी जात आहे ह्या जातीचं दाणा जो आहे तो लाल आहे, खायला चवदार आहे, अतिशय सुंदर अशी जात आहे आणि जास्त रिस्क नाही आहे ह्या जातीमध्ये, लवकर येत असल्यामुळं हमखास उत्पादन आपल्याला देऊन जाते. याच्या पुढची एक गोष्ट सांगायची म्हणजे आज जर मंडळी शेतीमध्ये पाहतो म्हटलं तर मजुराची टंचाई आपल्याला भासत आहे आणि ह्या मजुराच्या टंचाईमुळं शेतकरी रडकुंडीस आलेला आहे. 13-7 हे एक संजीवनी जात ठरणार आहे अशासाठी की याला जास्त मजूर लागत नाही, तूर पिकाला मजूर जास्त लागत नाही. जसं जर आपण पाहतो म्हटलं तर याला समजा डोबून दिली किंवा पेरून दिली, त्याच्यानंतर तुरीवर तणनाशक चालते, तणनाशक मारून दिलं आणि त्याच्यानंतर एक दोन वेळा खत दिले आणि नंतर जेव्हा फुलावर तूर सुटते त्यावेळेस आपल्याला फवारणी करावी लागते, जास्त मजूर लागत नाही. आज कापसाच्या बाबतीत जर पाहतो म्हटलं तर आज मेटाकुटीस आलेला आहे शेतकरी, काय करावं काही समजून राहिलं नाही कोरडवाहूचा शेतकरी. पण त्या शेतकऱ्यासाठी मी सांगू इच्छितो की हे अंकुरची 13-7 हे वरदान ठरणारी जात आहे. याचं तुम्हाला अर्धा क्विंटल उत्पादनही येणार आहे आणि जास्त मजुरी पण लागणार नाही. आणि समजा उदाहरणार्थ हे आमचं हिवरा दरणे गाव आहे, 50% लोकांनी समजा हा माडी तुरीचा प्रयोग केला आणि 50%मध्ये, कारण शेतकरी म्हटल्यानंतर सर्वच पीक आपल्याला लावावे लागतात, एका पिकाच्या भरवशावर राहून जमत नाही. तर काय होतील की 50%मध्ये कापूस राहील, सोयाबीन राहील, इकडे चना राहील आणि 50%मध्ये माडे तूर राहील. तर हे असं केल्यामुळं वेळेवर मजूर मिळेल, मजुराची टंचाई जाणवणार नाही. तर अशा पद्धतीनं एक आशेचा किरण जो आहे तो ह्या अंकुर 13-7 आपल्याला दिलेला आहे. लवकर शेत मोकळं झाल्यामुळं समजा आता कोरडवाहूचे शेतकरी आहे, डिसेंबरला शेत मोकळं झालं, नंतर वाही करून ठेवली, उन्हाळभर मस्त शेत आपलं तापते आणि त्याच्यामुळे जे काही जमिनीतले नुकसान करणारे जीवाणू आहे, किडी आहे, याचंसुद्धा आपलं चांगलं नियोजन होऊ शकते. तर अशा पद्धतीनं जर पाहतो म्हटलं तर अंकुरची ही जी 13-7 जात आहे हे खरोखर मन जिंकलेलं आहे ह्या जातीनं. लागसुद्धा भरपूर आहे, रोगराईला जास्त बळी पडत नाही. एक सांगायचं राहून गेलं, जसं बाकी जातीचा ड्युरेशन जो आहे शेवऱ्यावर सुटल्यानंतर कापणीला येईपर्यंतचा काळ हा जास्त घेतो, परंतु ही जी अंकुरची 13-7 आहे तर याचं कसं आहे की शेवऱ्यावर सुटल्यानंतर कापण्याला येईपर्यंतचा काळ त्या जातीच्या तुलनेत जवळजवळ 20-22 दिवस अगोदर आहे. त्याच्यामुळं जे काही लेट आहे आपल्या रेग्युलर जाती आहे याला ॲव्हरेजमध्ये 4 ते 5 फवारे लागतात, परंतु ह्या जातीला 2 ते 3 फवारे लागतात. मध्ये त्याच्यामुळं कसं आहे की याला फवारणीच्या खर्चाची सुद्धा बचत होऊ शकते. आता राहिला उत्पादनाचा विषय मंडळी, तर एकंदरीत दरवर्षीचा माझा अनुभव आहे तो त्या अनुभवानुसार जे काही आता इथे प्रत्येक झाड जर पाहतो म्हटलं तसं शेंगांनी पूर्ण असं लदबदून गेलेलं आहे, अशा दाट शेंगा इथं लागलेल्या आहे. तर मला असं वाटतं का जो काही दरवर्षी मी 10 ते 11-12 क्विंटल म्हणजे 10 ते 12 क्विंटलच्या दरम्यान जे मी दरवर्षी उत्पादन घ्यायचो तुरीचं, तर तेवढंच उत्पादन ह्या तुरीचं मला येणार आहे. परंतु फायदा हा झालेला आहे की एक महिना शेत अगोदर खाली होईल. किंवा दुसरी एक गोष्ट सर सांगतो म्हटलं तर काही शेतकऱ्यांना समजा आता गहू पेरू, गव्हासाठी कसं आहे, जे गहू पेरतील ते गहू पेरायचं. आता समजा काही शेतकऱ्यांना असं वाटलं की आपल्याला बा तुरीचा खोडवा घ्यायचा आहे, तर याला समजा वरून आपण समजा इतक्यात कापून घेतली जिथून शेंगा लागलेल्या आहे आणि त्याला समजा आपण खत दिलं, पाणी दिलं तर त्याला फुटवेसुद्धा चांगले येते.
या तुरीमध्ये असं वाटते का एक महिन्याच्या अगोदर पीक येणार आहे आणि आपली म्हणजे हे जे नेहमीवाली म्हणजे तूर येणारी आहे ते हे म्हणजे एकदम जानेवारीमध्ये येणारी होती तूर, पण हे आता म्हणजे नोव्हेंबरमध्येच कापायला येऊन राहिली.
म्हणजे 1-1.5 महिना अगोदर.
1-1.5 महिना अगोदर असल्यामुळे म्हणजे याच्यावर आपण हे घेऊ शकतो गहू वगैरे ना, कारण याच्यामध्ये 3 पीक होऊन राहिले ना, सोयाबीन, तुरी आणि गहू होऊन राहिला, त्याच्यामुळे हे अगदी चांगली तूर आहे ना हे.
आणि चांगल्या वातावरणामध्ये हे तूर पक्व होऊन राहिली, म्हणजे आता रिस्क नाही, भीती नाही.
हो ना, रिस्क नाही, गारपीटचे हे नाही, रिस्क नाही, काही नाही.
हो, बाकीच्या तुरीपेक्षा हे तूर फारच चांगली आहे. चार दाण्याची शेंग आहे आणि 4-5 दाण्याची शेंग आहे ना, चवीला खाण्यासाठी चांगली आहे.
4 ते 5 दाण्याची शेंग आहे ना,
हे तूर अगोदर निघत असल्याकारणानं याच्यावर गहूसुद्धा होते. म्हणजे दुबार पिकाची हे व्हेरायटी आहे.
म्हणजे कमी दिवसेंदिवस,
कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारी वस्तू आहे.
जास्त पिकं.
हा म्हणजे दिवसेंदिवस जर पाहतो म्हटलं तर शेतीमध्ये टेन्शन वाढत चाललं आहे, शेतीचा खर्च वाढत चाललेला आहे, मानसिक त्रास वाढत चाललेला आहे. परंतु अंकुरची 13-7 ही जी जात आहे ही लावल्यानंतर मानसिक त्रासही कमी होणार आहे, शेतीवरचा खर्चही कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर उत्पादन हमखास होणार आहे, रिस्क राहणार नाही. त्याच्यामुळं मला तरी असं वाटते का थोडंसं सुखी जीवन जर आपल्याला जगायचं असेल आणि कटकटीची शेती जर करायची नसेल तर अंकुरची 13-7 लावून द्यायचं आणि मस्तपैकी त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेशन करून लक्ष देऊन आपण चांगलं उत्पादन घ्यायचं, हे मी सांगावं असं वाटते. खूप खूप धन्यवाद.